बनावट जामीन प्रकरणी कराडच्या यशवंत बँकेसह आणखी दोन बँका व 39 जणांची चौकशी होणार. माझ्या आधार कार्ड, पॅन कार्डचा गैरवापर केला गेला, माझ्या खोट्या सह्या केल्या, तक्रारदार गणेश पवार यांचा पत्रकार परिषदेत गंभीर आरोप. बनावट जामीन प्रकरणी यशवंत कॉपरेटिव्ह बँक लिमिटेड फलटण शाखा चावडी चौक कराड, the Chikhli Urban Cooperative Bank Limited Chikhli, Yavatmal Urban Cooperative Bank Limited Yavatmal या तीन बँकेच्या संचालक, चेअरमन व मुख्य कार्यकारी अधिकारी अशा 39 जणांच्या चौकशीचे आदेश कराड येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने दिले असून या संपूर्ण प्रकरणाचा पोलिसांकडून तपास सुरू असल्याची माहिती ॲडव्होकेट NP Jadhav यांनी दिली. दरम्यान माझ्या कराडच्या यशवंत बँकेत खाते होते, त्या ठिकाणी असणाऱ्या माझ्या NOCचा, आधार कार्ड, पॅन कार्डचा गैरवापर केला गेला, तसेच माझ्या खोट्या सह्या केल्या गेल्या असा गंभीर आरोप तक्रारदार गणेश पवार यांनी कराड येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना केला. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
8 कोटी 55 लाख रुपयाच्या बोगस कर्ज प्रकरणामध्ये तीन बँकांचा समावेश आहे. त्याच्यामध्ये यशवंत कोऑपरेटिव्ह बँक फलटण, चावडी चौक कराड, त्याचबरोबर चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड चिखली, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा आणि यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यवतमाळ, या तिन्ही बँकांनी 8 कोटी 55 लाखाचं कर्ज वैभव विलास कुलकर्णी आणि वगैरे सहा लोकांना दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ते कर्ज घेतल्यापासून ते कर्ज थकीत आहे, त्या कर्जाची परतफेड झालेली नाही. ते प्रकरण आहे ते संपूर्णतः बनावट आणि बोगस आहे. आणि याच्यामध्ये जे जामीनदार म्हणून उल्लेख केला आहे गणेश शिवाजी पवार यांच्या बोगस सह्या करून याच्यामध्ये प्रकरण तयार केलेलं आहे आणि फोर्जरी झालेली आहे. याच्यामध्ये पोलिसांनी या इसमांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांनी एकूण 39 आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे आणि PSI Sheetal Mane madam आहेत, जे आहेत त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहेत, ते अधिक चौकशी याच्यामध्ये तपास करत आहेत. तर हे सगळं प्रकरण आहे ते सुरुवातीपासूनच बोगस आणि फ्रॉड आहे. आम्ही या संदर्भात 19/5/2023 रोजी माननीय प्रथम वर्ग ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 भागवत साहेब यांच्या कोर्टामध्ये फिर्याद दिली होती आणि त्याच्यामध्ये आमच्या बाजूने निकाल लागला आणि तिन्ही बँकेच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश आणि तपास करण्याचे आदेश भागवत साहेब, भागवत कोर्टाने दिलेले होते. त्याच्यामध्ये या कोर्टामध्ये निकाल झाल्यानंतर यातील आरोपी नंबर 7 जे जे सामनेवाला होते शेखर सुरेश चरेगावकर यांनी फक्त रिव्हिजन पिटिशन दाखल केलेलं होतं. याच्यामध्ये पुन्हा एकदा फिर्यादी जे आहेत, मूळ फिर्यादी गणेश शिवाजी पवार यांच्या बाजूनेच याच्यामध्ये सुद्धा निकाल लागलेला आहे आणि तीन बँकेचे संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यशवंत बँकेचे वैशाली मोकाशी आणि त्याचबरोबर चिखली बँकेचे मुख्य अधिकारी या सगळ्यांच्यावरती गुन्हा प्रथम स्वरूपामध्ये कराड शहर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेला आहे.
गणेश शिवाजी पवार. माझं यशवंत कोऑपरेटिव्ह बँक चावडी चौक शाखेत खातं होतं. या खात्यात तिथं माझं देणं घेणं चालू होतं. तिथे माझे असणारे NOC, Aadhaar card, PAN card ह्याचा गैरवापर करून ह्या कागदपत्राचे चिखली अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, चिखली, जिल्हा बुलढाणा आणि यवतमाळ बँकेला ती सादर करून, बनावट प्रकरण सादर करून, बनावट कंपन्या करून ते पैसे उचललेले आहेत. माझे जामीनदार म्हणून कुठेही सही नाही, त्यांनी खोट्या सह्या करून हे प्रकरण मिळवलं.